श्री स्वामी समर्थ. मी स्नेहल Free Loving Art मध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. हे मी भरपूर सारे कट पीस घेऊन बसले. तुम्हाला वाटलं असेल की हे कशासाठी आहेत, काय करणार आहे मी आज, तर तुम्हाला कदाचित थंबनेलवरून कळालंच असेल. तर मी आज बनवणार आहे मस्त असा मुलांसाठी पाऊच. मुलांसाठी काय, आपण सुद्धा तो यूज करू शकतो. म्हणजे ट्रॅव्हलिंगमध्ये भरपूर साऱ्या वस्तू असतात, क्रीम्स असतात, पेस्ट, ब्रश वगैरे अशा गोष्टी, फाउंडेशन हे ते, या गोष्टी सुद्धा तुम्ही त्या पाऊचमध्ये तुम्ही कॅरी करू शकता. असा हा इझी पाऊच आहे, मल्टी यूज पाऊच आहे आणि फक्त दहा ते पंधरा मिनिटात तुम्ही हा पाऊच शिवू शकता. इतका सोपा आहे. सगळ्यांच्या मुलांचे स्कूल चालू झालेले आहेत, त्यांना छान छान गोष्टी पाहिजेच असतात. रिटर्न गिफ्ट्स म्हणून सुद्धा हे नक्की सगळ्या मुलांना आवडतील अशी गोष्ट आहे आणि पटकन होणारी आहे. एक चैन फक्त त्यांना लागणार आहे, तर ती तुम्ही विकत आणू शकता किंवा इझिली जुन्या वस्तूची काढून इथे लावू शकता. तर चला मग हा पाऊच कसा शिवायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात.
आमच्या अनुने हे कापड कलरफुल असं कापड मस्त असं चूज केलेलं आहे. आता यापासूनच मी तुम्हाला पाऊच दाखवते. तर हा पाऊच कट करण्यासाठी सिंगल कापड घ्यायचं आहे आणि तेही दहा इंच बाय दहा इंच. इतकं सोपं कॅल्क्युलेशन आहे, काही अवघड नाही, लक्षात ठेवायला इझी आहे. तुम्हाला जर मोठ्या साईजमध्ये छोट्या साईजमध्ये असा पाहिजे असेल तर तुम्ही कमी जास्त साईज करू शकता, पण तुम्हाला जर प्रॉपर स्कूलमध्ये वापरता येईल असा पाऊच पाहिजे असेल तर दहा इंच बाय दहा इंचाचा तुम्ही करू शकता. तर हे कापड कट केल्यानंतर सेम पद्धतीने अस्तर आणि कॅनव्हास कट करून घ्यायचं आहे. हे तिन्ही पार्ट कट करून घ्यायचे आहेत आणि आता आपल्याला हा कॅनव्हास आहे हे मेन फॅब्रिकवरती चिकटवून घ्यायचं आहे. चिकटवायचं म्हणजे काय, तर प्रेस करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर कॅनव्हास नसेल तर तुम्ही यूज अँड थ्रोच्या ज्या बॅग येतात त्याचा एक चौकोनी कापड तुम्ही कट करून यामध्ये लावू शकता. तर आता आपल्याला चेन लावायची आहे. चेन मी इथे घेतलेली आहे अकरा इंचाची, कारण दहा इंच रुंद कापड आहे तर मी एक इंच एक्स्ट्रा घेतलेली आहे. त्याचा रनर आपण बाजूला ठेवलेला आहे आणि चेनचे दोन पार्ट्स करून आपल्याला इथे लावून घ्यायची आहे. तर अपोजिट साईडला दोन्ही बाजूंना आपल्याला ही एक एक चेन लावायची आहे. तर कशा पद्धतीने लावायची हे मी बऱ्यापैकी डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मेन फॅब्रिकवरती आपल्याला चेन, त्याच्यावरती अस्तर लावायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला एक साईडहून टीप देऊन घ्यायची आहे. सेम अपोजिट साईडला दुसरी चेनची बाजू आहे ती लावून घ्यायची आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने आपली ही चेन लावून होणार आहे. तुम्हाला जर अशी पर्सची चेन नाही मिळाली, तुम्ही ड्रेसची चेन असेल ती सुद्धा लावू शकता. तर त्याचा फक्त रनर का न काढता तुम्हाला ही चेन लावावी लागेल. तर अशा पद्धतीने चैन लावून झालेली आहे. आता आपण हे पलटी करून घेऊया कापड आणि जे कॅनव्हास आहे ते मध्ये जाईल आणि अस्तर आणि मेन फॅब्रिक राहील. आता या कपड्यावरती चारही बाजूंनी आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे, त्यामुळे आपली चेन सिक्युअर होईल, कापड व्यवस्थित पॅक होईल आणि अगदी सिंपल असा चौकोन दिसत आहे आता बघितला तर, पण यापासून इतका सुंदर पाऊच तयार होणार आहे, तुम्ही नक्की बघाल. तर आपली ही चेन आहे, यामध्ये आपण रनर घालून घेणार आहोत आणि रनर घातल्यानंतर मग आपण पुढच्या टीप दोन दोन फक्त टीप देऊन घ्यायचे आहेत आणि आपला पाऊच रेडी होणार आहे. तर हा एकदम बेस्ट ऑप्शन वाटतो मला रिटर्न गिफ्टसाठी, कारण प्रत्येक पॅरेंटला मुलांच्या बर्थडेसाठी काय रिटर्न गिफ्ट द्यावं सुचत नाही. भरपूर सारी मुलं असतात, त्यांचं बजेट या रिटर्न गिफ्टमध्येच खरं तर जातं. तर मला वाटतं की तुम्ही तुमच्यापासून जर स्टार्ट केलं, तुमच्या घरामध्ये असे रिटर्न गिफ्ट्स म्हणून हे पाऊच दिले तर तुमच्या मुलांच्या घरामध्ये सुद्धा ह्याची एक ॲडव्हर्टाईज होईल, त्यांना सुद्धा समजेल की तुम्ही छान छान असे पाऊच शिवू शकता, ते सुद्धा तुम्हाला कदाचित ऑर्डर देतील. कारण मी तर आताच ठरवलेलं आहे की माझ्या मुलीच्या बर्थडेसाठी रिटर्न गिफ्ट म्हणून असेच पाऊच मी देईन. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तुम्ही व्हॉट्सॲपवरती ग्रुपवरती तुम्ही असे पाऊचचे छान छान पाऊच बनवून फोटोज काढून अपलोड करू शकता, यामुळे तुम्हाला भरपूर साऱ्या ऑर्डर्स मिळतील. आता इथे बोलता बोलता तुम्हाला समजलं असेलच की मी चेन कशा पद्धतीने जो आपण पाठीमागे नॉच दिला होता त्याच्यावरती बरोबर प्रॉपर चेन ठेवलेली आहे आणि मग हा अशा पद्धतीने टीप देऊन घेतलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने शांततेत सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आता ह्या मी कॅनव्हास घेतलेला आहे एक इंच बाय एक इंचाचा एक छोटासा चौकोन कट करून, यामुळे काय होईल, प्रत्येक जो कॉर्नरचा चौकोन आहे तो सेम उंची आणि रुंदीचा आपला तयार होईल आणि प्रोसेस करायला सोपी जाईल, म्हणून हा चौकोन कट करून घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने हा फोल्ड करायचा आहे, तिथे पिन लावायची आहे आणि आपल्याला तिथे टिप देऊन घ्यायची आहे. ही दुसरी टिप, ही एकदम दोन टिप फक्त आपल्याला द्यायची आहेत, म्हणजे चारही कॉर्नरला या चार टिप देऊन घेतल्या की आपला पाऊच रेडी होणार आहे. तुम्हाला जर हे प्रॉपर सिक्युअर पाहिजे असेल, तुमच्या छान कस्टमरना जर तुम्हाला हे पाऊच द्यायचं असेल, तुम्ही त्याची प्राइस प्रॉपर लावलेली असेल तर तुम्ही हे साईडच्या ज्या कडा आहेत म्हणजेच तुमचे जे शिलाईचे पार्ट्स त्याच्यावरती तुम्ही एक कापड छोट्याशा पट्टी कॉटनच्या कट करून तिथे पॅक करू शकता, जेणेकरून हे कापड असं दिसणार नाही.
धागे निघालेले दिसणार नाहीत. तर हा पाऊच आपला बोलता बोलता कधी रेडी झाला ते कळलं सुद्धा नाही. तसंच शिवता शिवता सुद्धा तुम्हाला कळणार नाही की कधी रेडी झाला, इतका इझी आहे. आता दाखवता दाखवता मी तुम्हाला स्लो दाखवलेला आहे, पण इतका फास्ट हा शिवून तयार होतो. या पद्धतीने आपला पाऊच मस्त असा रेडी झालेला आहे. किती सुंदर दिसतोय ना. तर यामध्ये साहित्य पण भरपूर बसतंय. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे मी हा पाऊच जेव्हा मुलीला दिला तेव्हा तिच्या फ्रेंड्सना सुद्धा खूप आवडला, तर त्यांच्यासाठी सुद्धा मी छान छान असे पाऊच शिवलेले आहेत. त्याचा मी फोटो तुम्हाला दाखवते. खूप सुंदर पाऊच तयार झालेले आहेत आणि तुम्हाला ते पाऊच कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर मला सुद्धा अशी ऑर्डर मिळाली तर तुम्हाला सुद्धा नक्की मिळेल.